नमस्कार, कौतुकास्पद बातमी समोर येते. पत्रकारिता क्षेत्रात पुन्हा एकदा हिरा चमकला. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी माननीय चांदभैया शेख यांची फेरनिवड. सत्य व परखडपणे आपल्या लेखणीच्या माध्यमातून सामाजिक प्रश्नांना गेल्या 18 वर्षापासून वाचा फोडणारे निर्भीड पत्रकार व CBS news मराठीचे सर्वेसर्वा मुख्य संपादक माननीय चांदभैया शेख यांची डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी फेरनिवड करण्यात आली आहे. विशेषतः गेल्या काही दिवसांपूर्वीच चांदभैया शेख यांची निवड करण्यात आली होती, परंतु ही निवड काही दिवसांपूर्वी मर्यादित होती. मात्र भैयांच्या दमदार कामगिरीमुळे व दिमाखदार लेखणीमुळे यांची फेरनिवड करण्यात आली आहे. दिनांक 14 जून 2025 रोजी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे सर्वेसर्वा माननीय अध्यक्ष राजा माने साहेब, उपाध्यक्ष सतीश भाऊ सावंत यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले व भविष्यात आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या दृष्टीने पत्रकारांनी आपली जबाबदारी ओळखून योगदान द्यावे व संघटनेच्या माध्यमातून विचार विनिमय व कार्यप्रणाली ठरवून त्या दिशेने वाटचाल केली पाहिजे, असे आवाहन राजा मानेसाहेब यांनी केले. यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या सांगोला तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी संपन्न झाल्या. यामध्ये दीपक आयवळे यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. महिला तालुका अध्यक्षपदी दीक्षा चंदनशिवे यांची निवड करण्यात आली आहे. तर कैलास गोरे उपाध्यक्ष, जगन्नाथ साठे उपाध्यक्ष, दत्तात्रय पवार उपाध्यक्ष, दादासाहेब इंगोले सचिव, दशरथ बाबर कार्याध्यक्ष, रोहित हेगडे खजिनदार, सुनील वाघमोडे सहखजिनदार, सचिन धांडोरे सहसचिव, समाधान धांडोरे सहखजिनदार या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. तर कार्यकारिणी सदस्यामध्ये विकास वाघमारे, नितीन ओवाळ, मोसीन मुलानी, सचिन कुंभार, पांडुरंग ऐवळे, संतोष साठे, शुभम ऐवळे, शब्बीर मुलानी, बबन चव्हाण, पवन बाजारे, शशिकांत बनसोडे, अमोल महानवर, चंद्रशेखर केंगाड, स्वप्नील करडे, प्रवीण शिवपूजे, विनोद चंदनशिवे, सचिन गायकवाड, अशोक पवार, रोहित हेगडे, करण मोरे यांची निवड केली आहे. विशेषतः या कार्यक्रमासाठी सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय घुगे साहेब हे उपस्थित होते. प्रसार माध्यमांशी बोलताना चांदभैया शेख म्हणाले की, ही प्रिंट मीडिया व डिजिटल मीडिया या एकाच नाण्याच्या दोन बाजू असून लोकशाही संरक्षणासाठी, समाज कल्याणासाठी ही डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात संघटनेचे कामकाज अधिक वाढवण्यासाठी अधिक प्रयत्न करणार आहे. तसेच येणाऱ्या काळात पत्रकारांवर होणारे अन्याय अत्याचार खपवून घेतले जाणार नाहीत. तसेच पत्रकारांच्या विविध मागण्यासाठी संस्थापक अध्यक्ष व ज्येष्ठ संपादक राजा मानेसाहेब, उपाध्यक्ष व ज्येष्ठ संपादक सतीश भाऊ सावंत यांच्यासोबत काम करणार असून आपल्या लेखणीच्या माध्यमातून व संघटनेच्या सहवासात समाजाला न्याय मिळवून देण्याचे काम करत राहू. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखला जाणारा पत्रकार खऱ्या अर्थाने या संघटनेमुळेच जनसामान्यांपर्यंत पोहोचवू. पश्चिम महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक तालुक्यातील आणि तालुक्यातील प्रत्येक गाव पातळीवरच्या वंचित, शोषित आणि पीडितांचा बुलंद आवाज या संघटनेच्या माध्यमातून उठवू व या फेरनिवडीमुळे काम करण्यास अधिक ऊर्जा प्राप्त झाली असल्याचं प्रतिपादन माननीय चाँदभैय्या शेख यांनी केले. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.